कल्पना करा, अम एक असा राक्षस ज्याचा आकार इतका प्रचंड आहे की त्याने संपूर्ण आकाश झाकून टाकलंय.
हां.
त्याच्या मांड्या पर्वतासारख्या, पोट गुहेसारखं आणि तोंड म्हणजे मृत्यूचं प्रवेशद्वार.
बापरे.
हा काही साधा दैत्य नाही, तर पृथ्वीवरचं भयाचं प्रतीक आहे.
पण विचार करा, असा भयंकर दैत्य जेव्हा भगवान श्रीकृष्णांसमोर येतो तेव्हा काय होतं? कृष्ण घाबरतात की खेळता खेळता त्याच्या अंताची सुरुवात करून टाकतात?
<laughs> Hello everyone.
Hi all.
Welcome to Book Podcast Zone.
मी नयन.
आणि मी किरण.
आज आपण एका, काय म्हणतात त्याला, एक्स्ट्रॉर्डनरी कथेचा सखोल अभ्यास करणार आहोत.
हो.
ही कथा येते थेट Srimad Bhagavatam मधून आणि आपण आधार घेत आहोत ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपादांच्या Krishna the Supreme Personality of Godhead या पुस्तकातील चॅप्टर सिक्स्टीनचा.
हां.
ही आहे भगवान श्रीकृष्णाने कालिया नागावर मिळवलेल्या विजयाची अद्भुत कथा आणि आपला उद्देश आहे या कथेतील नुसती ॲक्शन किंवा स्टोरी लाईन नाही बघायची आहे, तर त्यात दडलेले जे खोल अर्थ आहेत, सिम्बलिझम आणि आजच्या काळात म्हणजे ऑगस्ट एकोणतीस दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा त्याचं काय रेलेव्हन्स आहे हे समजून घेणं.
बरोबर. प्रभुपाद त्यांच्या भाषात या कथेचे अनेक आध्यात्मिक पैलू उलगडतात, तेच आपल्याला एक्सप्लोर करायचे आहेत. So let's get started.
नक्कीच. कथेची सुरुवात होते एका खरंच खूप इंटेन्स वातावरणात.
हो.
मृत्यू समोर उभे असलेले महाराज परीक्षित, जे फक्त सात दिवसात मरणार आहेत, ते शुकदेव गोस्वामींना कृष्णाच्या लीलांबद्दल विचारत आहेत. त्यांची उत्सुकता प्रचंड आहे, कारण त्यांना माहीत आहे की भगवंताच्या कथा ऐकण्यातच खरी मुक्ती आहे.
अगदी.
आणि ते स्पेसिफिक प्रश्न विचारतात, कृष्णाने वृंदावनात यमुनेच्या डोहात राहणाऱ्या त्या खतरनाक कालिया नागाचा पराभव कसा केला?
हम्म.
यात एक सुंदर गोष्ट प्रभुपाद सांगतात, केवळ प्रश्न विचारून किंवा कथा ऐकूनही प्युरिफिकेशन म्हणजे चित्तशुद्धी होते. It's not just entertainment, it's a spiritual practice.
खरे.
ही कथा पाच हजार वर्षांपूर्वी घडली आणि Srimad Bhagavatam मध्ये सांगितली गेली.
महाराष्ट्रात आपण पाहतो, कीर्तनकार किंवा प्रवचनकार जेव्हा कथा सांगतात तेव्हा लोक कसे अगदी तल्लीन होऊन ऐकतात.
हो हो अगदी.
ती जी एकाग्रता असते, तो भाव असतो, तसाच काहीसा परीक्षित महाराजांचा असेल. हजारो वर्षांपासून चालत आलेली ही नॉलेज ट्रान्सफरची परंपरा आहे.
बरोबर.
पण या कथेचा फोकस आहे एका मोठ्या संकटावर.
बरोबर, the core problem. Yamuna नदी, जी वृंदावनवासियांसाठी जीवनदायिनी आहे, ती अचानक विषारी बनते.
अरे देवा.
कारण कालिया नावाचा एक प्रचंड, अनेक फणा असलेला साप तिच्या एका डोहात येऊन राहतो.
हम्म.
त्याच्या विषाचा प्रभाव इतका भयंकर असतो की पाणी पिणारे तर सोडाच, पण नुसत्या वासाने किंवा हवेच्या संपर्कानेही काठावरची झाडं, गवत जळून जातं. आकाशात उडणारे पक्षी मरून पाण्यात पडतात. यमुना जणू मृत्यूचा डोह बनते.
भयंकर. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. वृंदावनातील लोकांचं साधं, निसर्गावर अवलंबून असलेलं जीवन पूर्णपणे डिस्टर्ब झालं असणार.
नक्कीच.
त्यांची जनावरं पाणी पिऊ शकत नव्हती, शेतीवर परिणाम झाला असणार. But why was Kaliya there? तो तिथे का आला होता?
Good question. पुराणांनुसार कालिया मूळचा रमणक बेटावर राहत होता. पण गरुड, जे भगवान विष्णूचं वाहन आहे आणि सापांचे शत्रू आहेत, त्यांच्यापासून वाचण्यासाठी तो यमुनेच्या या डोहात लपला होता.
अच्छा.
एका ऋषींच्या शापामुळे गरुड या विशिष्ट डोहात येऊ शकत नव्हता, म्हणून कालियाला ही जागा सेफ वाटली.
ओके.
प्रभुपाद इथे एक महत्वाचा मुद्दा मांडतात. कालिया केवळ एक साप नाही, तो प्रतीक आहे एनव्ही म्हणजे मत्सर आणि मटेरियलिस्टिक कंटॅमिनेशनचं.
इंटरेस्टिंग.
जसं त्याच्या विषाने यमुना दूषित झाली, तसंच नकारात्मक भावना आणि भौतिक आसक्ती आपलं मन आणि चेतना दूषित करतात.
हे किती रिलेटेबल आहे खरंच. आज आपण बघतो आपल्या महाराष्ट्रातल्या नद्यांची काय अवस्था आहे.
हो ना.
पुण्याजवळची मुळा मुठा घ्या किंवा मुंबईची मिठी नदी किंवा इतर शहरांमधल्या नद्या, इंडस्ट्रीयल वेस्ट, गटाराचं पाणी, कचरा यामुळे त्यांचं पाणी विषारी झालं आहे.
बरोबर.
जणू काही आधुनिक काळिया या नद्यांमध्ये घुसले आहेत. It's not just physical pollution. Prabhupada points to us a deeper internal pollution as well.
Exactly. प्रभुपादांच्या मते हे बाहेरचं प्रदूषण हे आपल्या आतल्या प्रदूषणाचं प्रतिबिंब आहे.
हम्म
काळ्यासारख्या डिस्ट्रक्टिव्ह फोर्सेस तेवढाच प्रभाव टाकतात जेव्हा समाजात किंवा व्यक्तीमध्ये नकारात्मकतेला जागा मिळते.
हम्म.
तर या भयंकर परिस्थितीला रिस्पॉन्स म्हणून कृष्ण काय करतात?
इथे येतो कथेचा एक्साइटिंग पार्ट. लहानगा कृष्ण, जो तेव्हा फक्त एक बालक दिसतो, हा धोका ओळखतो.
हम्म.
तो ठरवतो की या समस्येचं मूळच उपटून टाकायचं. एका दिवशी खेळता खेळता तो मुद्दाम त्याच डोहाजवळ जातो.
अच्छा.
तो काठावरच्या उंच कदंब वृक्षावर चढतो, कमरेला पितांबर घट्ट करतो आणि एखाद्या एक्सपर्ट डायव्हरसारखा त्या विषारी पाण्यात उडी मारतो.
हम्म.
Imagine the scene.
अरे वा.
त्याच्या उडीनं प्रचंड लाटा उसळतात.
यात कृष्णाचं फिअर्यसनेस आणि डिवाइन पॉवर स्पष्ट दिसतं. इतरांना जिथे जायला भीती वाटते, तिथे कृष्ण थेट संकटात उडी घेतो.
बरोबर.
प्रभुपाद सांगतात की भगवंत कोणत्याही परिस्थितीला सहज सामोरे जाऊ शकतात. कृष्णाचा अवतारच मुळी पृथ्वीवरचा भार कमी करण्यासाठी, म्हणजे दुष्ट शक्तींचा नाश करण्यासाठी झाला होता. पण त्यांनी ही डायरेक्ट ॲक्शन का घेतली? He could have used other means.
हा महत्वाचा प्रश्न आहे खरंच.
कदाचित हे दाखवण्यासाठी की संकटांना घाबरून पळून न जाता त्यांना डायरेक्टली कन्फ्रंट करायला हवं.
हो, असू शकतं.
महाराष्ट्रातही आपण पाहतो, अनेक समाजसुधारक कार्यकर्ते आहेत जे मोठ्या सामाजिक किंवा पर्यावरणीय समस्यांविरुद्ध थेट लढा देतात. मग ते भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन असो किंवा पर्यावरणासाठीचा लढा.
अगदी.
कृष्णाची ही उडी फेसिंग the problem हेड ऑनचं प्रतीक आहे.
नक्कीच. आता सुरू होतो खरा संघर्ष. कृष्णाच्या उडीने कालिया प्रचंड चिडतो.
साहजिकच.
तो पाण्यावर येतो आणि बघतो तर एक लहान मुलगा पाण्यात खेळतोय. त्याला आश्चर्य वाटतं, पण त्याचा राग अनावर होतो. तो लगेच कृष्णाला आपल्या मजबूत विळख्यात पकडतो, इतक्या घट्ट की कृष्ण दिसेनासा होतो. तो विषारी दंश करायला सुरुवात करतो.
अरे देवा! किनाऱ्यावर उभ्या असलेल्या कृष्णाच्या मित्रांना, आई वडिलांना, नंद यशोदा, गोप गोपींना हे पाहून धक्काच बसतो.
हो ना.
ते भीतीने ओरडायला लागतात. त्यांना वाटतं कृष्ण आता गेला. प्रभुपाद वर्णन करतात की त्यावेळी निसर्गातही अशुभ संकेत दिसू लागतात. भूकंप, उल्कापात, लोकांचे अवयव फडफडणे. It was a moment of intense fear and despair for the Vrajavasis.
पण कृष्ण सामान्य बालक नव्हता. जेव्हा त्याला जाणवतं की त्याचे प्रियजन खूप घाबरले आहेत, तेव्हा तो आपल्या शरीराचा विस्तार करतो.
विस्तार करतो म्हणजे?
हो, म्हणजे तो आपलं शरीर इतकं मोठं करतो की कालियाचा विळखा आपोआप ढिला पडतो आणि तुटतो. कृष्ण स्वतःला सोडवतो.
वाव.
आणि मग तो करतो ती लीला, ज्यासाठी ही कथा प्रसिद्ध आहे, the divine dance on Kaliya's hoods.
म्हणजे नक्की काय होतं? How does he dance on a serpent? हे जरा.
सांगते सांगते. कृष्ण त्या प्रचंड कालियाच्या फण्यांवर चढतो. कालियाला शेकडो फण्या होत्या असं म्हणतात.
शेकडो? बापरे.
हो. जेव्हा कालिया एखादी फणा वर करायचा कृष्णाला मारायला, तेव्हा कृष्ण अगदी सहजपणे त्या फणेवर उडी मारायचा आणि नाचायला लागायचा.
नाचायला?
हो. त्याच्या पायांच्या प्रहाराने ती फणा ठेचली जायची. मग कालिया दुसरी फणा वर करायचा, कृष्ण त्यावर नाचायचा. हा क्रम सुरू राहिला.
अमेझिंग. प्रभुपाद वर्णन करतात की हा नाच इतका सुंदर, लयबद्ध आणि ग्रेसफुल होता की स्वर्गातले देवगंधर्व सुद्धा वाद्य वाजवून साथ देऊ लागले. It wasn't just a fight, it was a divine performance.
Incredible. म्हणजे एका बाजूला भयंकर संघर्ष आणि दुसऱ्या बाजूला डिवाइन डान्स. पण याचा अर्थ काय? Why dance? Why not just kill him quickly? काय रिझन असेल?
हाच प्रभुपादांच्या विश्लेषणाचा गाभा आहे. त्यांच्या मते हा नाच म्हणजे केवळ फिजिकल डॉमिनन्स नव्हता, तर ते कालियाचं प्युरिफिकेशन होतं. प्युरिफिकेशन.
अच्छा. कृष्णाने त्याच्या विषावर, त्याच्या अहंकारावर, इगो प्रहार केला. प्रत्येक फणा म्हणजे जणू त्याचा एक अहंकार किंवा वाईट गुण.
त्यावर नाचून कृष्ण ते सबज्युगेट करत होता, नष्ट करत होता.
हं, म्हणजे?
The goal wasn't annihilation but transformation and subjugation of the poison. हे कृष्णाच्या करुणेचं प्रतीक आहे.
वाव, म्हणजे संकटांवर, अडचणींवर किंवा आपल्या आतल्या नकारात्मकतेवर नाचून मात करण्याची कल्पना. It's like engaging with the problem skillfully and gracefully instead of being overwhelmed by it.
बरोबर.
आपल्याकडे महाराष्ट्रात पण आपण बघतो, लोक संकटांना हसत खेळत सामोरे जातात. गणेशोत्सवात किंवा इतर सणांमध्ये किती अडचणी असल्या तरी उत्साह कमी होत नाही. Finding celebration even in adversity आहे की नाही?
अगदी तसंच. हा नाच बराच वेळ चालतो. अखेर कालिया पूर्णपणे थकतो. त्याच्या फण्यांमधून रक्त वाहू लागतं, तो विष ओकायला लागतो, तो मरणाच्या दारात पोहोचतो.
हं.
तेव्हा त्याला कृष्णाचं खरं स्वरूप कळतं. He realizes this is no ordinary boy. तो मनातल्या मनात कृष्णाला शरण जातो.
आणि मग काय होतं? Does Krishna kill him then? की सोडून देतो?
नाही, इथे कथेला एक सुंदर वळण मिळतं. कालियाची शरणागती आणि त्याची दयनीय अवस्था पाहून त्याच्या पत्नी, नागपत्नी पुढे येतात.
नागपत्नी, वाव.
त्या अतिशय सुंदर आणि सात्विक असतात. त्या कृष्णापुढे हात जोडून उभ्या राहतात आणि अत्यंत विनम्रपणे त्याची स्तुती करायला लागतात. त्या कृष्णाला परमात्मा म्हणून ओळखतात आणि त्याच्याकडे दयेची याचना करतात.
त्या काय म्हणतात नक्की? What's their argument? म्हणजे कसं कन्व्हिन्स करतात कृष्णाला?
त्या खूप सुंदर प्रार्थना करतात. त्या म्हणतात, हे भगवंता, तुमचा अवतारच शिक्षा देण्यासाठी नाही, तर कृपा करण्यासाठी झाला आहे. कालियाचा स्वभाव जन्मतःच तामसी, विषारी आहे. ही त्याची चूक नाही, पण तुम्ही तर करुणेचं सागर आहात.
हम्म
प्रत्येक जीवाला त्याच्या कर्माचं फळ मिळतं, हे खरं, पण तुमच्या कृपेने ते बदलूही शकतं.
No.
आमचा पती आहे, याला जीवनदान द्या.
Hmm. The appeal to Krishna's compassion and his role as the ultimate refuge.
किती पॉवरफुल आहे हे!
प्रभुपाद सांगतात की या प्रार्थनेत खरी शरणागती आणि भगवंताच्या स्वरूपाचं ज्ञान दिसतं.
आणि कृष्ण त्यांचं ऐकतो.
हो.
नागपत्नींची भक्ती आणि कालियाची शरणागती पाहून कृष्णाला दया येते. He decides to spare him.
बरं झालं.
पण एक अट घालतो. कालियाने ताबडतोब आपल्या कुटुंबासोबत यमुनेचा डोह सोडून समुद्रात परत जायचं, रमणक बेटावर.
हां.
यमुना पुन्हा वृंदावनवासियांसाठी शुद्ध आणि सुरक्षित करायची.
पण पण कालियाला समुद्रात परत जायला भीती वाटत होती ना गरुडाची? त्याचं काय?
एक्झॅक्टली, बरोबर मुद्दा. कालिया ती भीती व्यक्त करतो, तेव्हा कृष्ण अजून एक लीला करतो.
काय?
तो आपल्या पावलांचे ठसे कालियाच्या फण्यांवर उमटवतो.
पावलांचे ठसे फण्यांवर. This is fascinating.
खरंच.
The very instrument of his subjugation Krishna's feet dancing on his hoods becomes his mark of protection.
Amazing logic.
Prabhupada इथे सांगतात की भगवंताला शरण गेल्यावर केवळ मुक्तीच नाही, तर संरक्षणही मिळतं. It shows the power and reward of genuine surrender, शरणागती.
विनाश नाही, तर ट्रान्सफॉर्मेशनच हे कृष्णाच्या लीलेचं सार आहे.
अमेझिंग! म्हणजे कालियाला मारलं नाही, त्याला सुधारण्याची संधी दिली आणि संरक्षण पण दिलं. इनक्रेडिबल.
हो. यानंतर कालिया आणि नागपत्नी कृष्णाची पूजा करतात, त्याला अनेक मौल्यवान रत्ने, वस्त्रे अर्पण करतात आणि मग ते यमुनेतून निघून जातात.
हम्म
त्यांच्या जाताच यमुनेचं पाणी पुन्हा अमृतमय, शुद्ध होतं. काठावरची झाडं, वेली पुन्हा हिरवीगार होतात.
ग्रेट.
वृंदावनवासियांचा आनंद गगनात मावत नाही. ते कृष्णाला कडकडून मिठी मारतात, त्याचा जय जयकार करतात. एक मोठा उत्सव साजरा होतो. Life returns to normal, but with a profound lesson learned.
ही कल्पना, ट्रान्सफॉर्मेशन ओव्हर पनिशमेंट, आपल्याला आधुनिक जगातही दिसते. महाराष्ट्रात आपण पाहतो, समाज सुधारकांनी नेहमीच शिक्षेपेक्षा सुधारणेवर भर दिला.
बरोबर.
अगदी आजच्या काळातही रेस्टोरेटिव्ह जस्टिसची जी संकल्पना आहे, जिथे चूक करणाऱ्याला समाजाशी पुन्हा जोडण्याचा प्रयत्न केला जातो, त्यात कुठेतरी याच तत्वाचं प्रतिबिंब दिसतं. It's about healing and reintegration.
अगदी. तर आजच्या या कथेतून आपण काय शिकलो? यमुनेचं प्रदूषण हे केवळ भौतिक नाही, तर आध्यात्मिक आणि मानसिक प्रदूषणाचं प्रतीक आहे.
हम्म
कृष्णाची धाडसी उडी आपल्याला संकटांना थेट सामोरं जायला शिकवते. कालियाच्या फण्यांवरचा नाच हा अहंकारावर आणि नकारात्मकतेवर मिळवलेल्या विजयाचं, प्युरिफिकेशनचं प्रतीक आहे.
बरोबर.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे खरी शरणागती आणि भगवंताची कृपा कशी अशक्य गोष्टी शक्य करू शकते हे दिसतं. Forgiveness and transformation are central themes.
So what does this all mean for us today? ही कथा ऐकून झाल्यावर एक विचार मनात येतो. त्या कथेत भगवंताने स्वतः येऊन नदी शुद्ध केली.
हम्म
पण आज दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या नद्या, जशी मुळामुठा किंवा इतर प्रदूषित नद्या, यांना शुद्ध करण्यासाठी फक्त बाहेरून क्लीनअप ड्राईव्स करणं पुरेसं आहे का?
That's a powerful question, खरंच.
की खरा बदल घडवण्यासाठी आपल्याला आपल्या आतल्या कालियाला, म्हणजे आपल्यातला लोभ, ग्रीड, उदासीनता, ॲपॅथी, निष्काळजीपणा, केअरलेसनेस, या विषांवर आधी मात करावी लागेल?
ओहो. खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. What needs purification first, the river outside or the Kaliya within us? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे नक्कीच.
नक्कीच. या अद्भुत कथेतील अनेक लेयर्स अँड इन्साइट्स आज आपण एक्सप्लोर केले, खास करून स्वामी प्रभुपादांच्या दृष्टिकोनातून.
हो, खरंच खूप छान चर्चा झाली.
आजच्यासाठी इथेच थांबूया. पुढच्या वेळी भेटू एका नवीन, तितक्याच रंजक विषयावर चर्चा करण्यासाठी.